D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
बुलढाणा जिल्ह्यातील लहानशा अंढेरा गावात वाढलेला आणि मोठ्या स्वप्नांनी जग जिंकणारा योगेश सानप याने थेट दक्षिण आफ्रिकेत भारताचा झेंडा अभिमानाने फडकविला आहे. दक्षिण आफ्रिकेत दरवर्षी होणाऱ्या जगप्रसिद्ध कॉम्रेड्स मॅरेथॉन या नव्वद किलोमीटरच्या अतिप्रतिष्ठित आणि अत्यंत खडतर शर्यतीत योगेश सानप यांनी आपले नाव अमर केले आहे. अवघ्या सात तास सव्वीस मिनिटे अठ्ठावन्न सेकंदात त्यांनी ही शर्यत पूर्ण करत सिल्व्हर मेडल पटकावलं आहे. ही केवळ वैयक्तिक कामगिरी नसून भारतासाठी ही ऐतिहासिक क्षण ठरला आहे, कारण या अठ्ठ्याण्णव वर्षाच्या स्पर्धेच्या इतिहासात अशी कमाल करणारे योगेश हे फक्त तिसरे भारतीय ठरले आहे. कॉम्रेड्स मॅरेथॉन ही स्पर्धा दरवर्षी दक्षिण आफ्रिकेत होते. यामध्ये धावपटूंना सत्याऐंशी ते नव्वद किमीचे अंतर, तेही डोंगराळ चढउतार असलेल्या मार्गावरून पार करावे लागते. यंदा ही स्पर्धा पीटरमारिट्झबर्ग ते डर्बन दरम्यान पडली. जगभरातून बावीस हजारहून अधिक धावपटूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत केवळ सहभागी होणं हेच मोठं मानलं जातं. अनेक धावपटू वाटेतच स्पर्धेबाहेर पडतात, मात्र योगेश सानप यांनी पूर्ण शर्यत वेळेत पूर्ण करत रौप्य पदकावर आपलं नाव कोरलं. हे खरंच बुलढाण्याच्या आणि महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा ठरला आहे. अंढेरा गावचा हा युवा आता भारताचा गौरव बनलाय. योगेश सानप याचे हे यश लाखो युवकांना प्रेरणा देणारे ठरणार यात शंका नाही. अशा या देशाच्या रत्नाला डीपीए न्यूज मराठीकडून मानाचा सलाम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.